लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील सरपंच आणि उपसरपंचांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुप्पट करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. आज पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. ग्रामविकास विभागानं नुकतंच याबद्दलची माहिती दिली आहे. सोबतच ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे एकच पद करण्यात आलं असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीचं वार्षिक उत्पन्न 75,000 आहे, त्यांना 10 लाखांपर्यंत करण्यात आलंय. तसंच ग्रामीण गृहनिर्माण योजनेतील अधिकारी कर्मचारी यांच्या मानधनामध्ये देखील वाढ करण्यात आलेली असून ही वाढ 20% इतकी करण्यात आलेली आहे. भाजपचे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी याबद्दल माहिती दिली आहे. राज्यातील सरपंच आणि उपसरपंच मानधनात दुप्पट वाढ झाली आहे. महायुती सरकारनं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. कॅबिनेटमध्ये राज्यातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुप्पट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 2000 पर्यंत आहे त्या सरपंचांचे मानधन 3000वरून 6000 करण्यात आले आहे, तर उपसरपंचांचे मानधन 1000वरून 2000 इतके करण्यात आलेले आहे. तर महायुती सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील सर्व सरपंच आणि उपसरपंचांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3,000पासून ते 5,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.